जय शिवराय मित्रांनो, आज मी चाललो आहे माहुली किल्ल्याच्या भटकंती प्रवासाला. यासाठी तुम्हाला 5:30ची सकाळी आसनगाव ट्रेन पकडावी लागेल, पण मला ही ट्रेन चुकली कारण मी कामावरून रात्रपाळी करून आलो होतो, त्यामुळे मी 7:40ची ट्रेन पकडली आहे. 2 तासानंतर मी आसनगाव स्टेशनला उतरलो व ब्रिजवरून मी रिक्षा स्थानकावर येऊन पोचलो. इथे येऊन मला समजले की किल्ल्यावर जाण्यासाठी रिक्षा आहेत, पण रिक्षाचे संपूर्ण भाडे हे 250 रुपये आहे. मला स्वस्तात जायचे होते म्हणून मी काही वेळ प्रतीक्षा केली व थोड्या वेळाने मला एका मुलांच्या ग्रुपमध्ये शेअरिंग म्हणून जागा भेटली. जाण्यासाठी मला 60 रुपये लागले. माहुली किल्ल्याच्या प्रवेशद्वारातून आत आलो व तिथे मी एका हॉटेलमध्ये नाश्ता केला. नाश्त्यासाठी मी घरातूनच भिजलेले हरभरे आणले होते, ते हरभरे खाल्ले व तिथून जाताना मी पार्सल म्हणून वडापाव व पाण्याची बॉटल घेतली. चला तर करू किल्ल्याचा भटकंती प्रवास. प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूस आपल्याला महादेव मंदिराचे दर्शन होते. त्याचे दर्शन घेऊन त्याच्या आजूबाजूस छोटेसे मंदिरे आहेत, त्यांचेही दर्शन घेतले व पुन्हा सरळ वाटेने पुढे आल्यावर मला श्री गणेशाचे मंदिर पाहायला मिळाले. बाप्पांचे दर्शन घेऊन त्याच्या बाजूस माहुली किल्ल्याला जाण्यासाठी जंगलात कमानी केलेली आहे. त्या कमानीतून आत आल्यावर वन विभागाकडून आपल्याला 25 रुपये प्रवेश तिकीट काढावे लागते. तिकीट घेऊन मी पुन्हा किल्ला सर करण्यास सुरुवात केली. त्या दिशेने पुढे चालत आल्यावर आपल्याला किल्ल्यावर जाण्यासाठी दिशा फलक आहेत, त्या साहाय्याने मी किल्ला सर करण्यास सुरुवात केली. पुढे मला लाकडी पूलही पाहायला मिळाला आणि मी हा किल्ला पावसाळा ऋतूची चाहूल लागताच मी हा केले असल्याकारणाने मला इथे सह्याद्रीचे सुंदर दृश्य पाहायला मिळाले. पाहू शकता. माहुली किल्ला हा एक दुर्ग त्रिकूट आहे, त्यामुळे माहुली किल्ला हा मुख्य किल्ला आणि त्याचा जोड किल्ला म्हणजे पळसगड, भंडारगड हे आहेत. आणि किल्ल्याच्या दक्षिणेस भटजी, नवरा नवरी, करंगळी असे 4 सुळके पाहायला मिळतात. 2 ते 3 तासाच्या प्रवासानंतर मी किल्ल्याच्या तटबंदीपाशी येऊन पोचलो. तटबंदीवरून वर आल्यावर मला एका तटबंदीवर सुंदर असे सह्याद्रीचे दृश्य पाहायला मिळाले व दुसऱ्या तटबंदीवर मला भगवा पाहायला मिळाला. त्याचे दर्शन घेऊन त्यानंतर पुढे गेल्यावर मला पाण्याचं टाकं पाहायला मिळाले. ते पाहून पुढे मला 2 रस्ते पाहायला मिळाले. डाव्या बाजूस रस्ता हा भंडारगडाकडे जाणारा होता व उजव्या बाजूस असलेला रस्ता हा माहुली किल्ल्यावर जाणारा होता. प्रथम मी माहुली किल्ला पाहायला चाललो आहे. एका पठारा मार्गावरून मी महादरवाजा पाहायला चाललो. महादरवाजापाशी येताना प्रथम मला पिण्याच्या पाण्याचे टाकं पाहायला मिळाले. त्याच्या बाजूला एका झाडाखाली शिवलिंगाचे दर्शन झाले.
व त्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती पाहायला मिळते. त्यांना वंदन करून त्याच्या बाजूस खाली जाणारी वाट ही महादरवाजाकडे जाते. महादरवाजा पाहिला व महादरवाजाच्या आजूबाजूला मला डाव्या बाजूला शरदशिल्पे व उजव्या बाजूला कळसशिल्प पाहायला मिळाले. महादरवाजाच्या गोमुखी रचनेतून आत जाताना मला खडक फोडून खोदीव अशा देवड्या पाहायला मिळाल्या. पुन्हा पाण्याच्या टाक्यापाशी येऊन त्याच्या बाजूलाच मला परसगडला जाणारा फलक पाहायला मिळाला. त्या दिशेसनं मी पुढे पुढे जाताना मला दगडांवर गणेश दरवाजाही पाहायला जाण्याचे चिन्ह दिसत होते. त्या दिशेसनं मी सरळ सरळ पुढे चालू लागलो. पुढे मला जंगलवाटेत दोन वाटा पाहायला मिळाल्या. डाव्या बाजूची वाट ही राजवाड्याकडे जाणार होती व उजव्या बाजूची वाट ही गणेश दरवाजाकडे जाणारी होती. प्रथम मी डाव्या बाजूस असलेला राजवाडा पाहायला गेलो. राजवाडा पाहिला व तिथे थोडी विश्रांती केली व थोडा नाश्तापाणी करून पुन्हा मी उजव्या बाजूस असलेल्या वाटेकडे येऊन पोचलो. पुन्हा उजव्या बाजूची वाट धरून मी गणेश दरवाजाकडे जाऊ लागलो. खाली उतरल्यावर मला एका दगडावर चिन्हे पाहायला मिळाली. सरळ जाणारी वाट ही पळसगडाकडे जाणारी होती व उजव्याकडील बाजू ही गणेश दरवाजाकडे जाणारी होती. मला गणेश दरवाजा पाहायचा होता म्हणून मी गणेश दरवाजाच्या उजव्याकडील वाट धरली. गणेश दरवाजाकडे जाण्यासाठी मला तब्बल अर्धा तास लागला. गणेश दरवाजा पाहिला. दरवाजाच्या वर मी मारुतीचे शिल्पही पाहिले. त्याचे दर्शन घेऊन गणेश दरवाजाच्या तटबंदीवरून मला परसगडला जाणारी वाट पाहायला मिळाली. खूप दूर असल्याकारणाने मी तो लांबूनच पाहिला. पुन्हा मी महादरवाजाकडे जाण्यास सुरुवात केली. इथून पुढे मी आता भंडारगड पाहायला चाललेलो आहे. सर्वात प्रथम दोन वाटेपाशी येऊन मी पोचलो. त्यावरील उजवीकडील बाजू ही माहुली किल्ल्यावर जाणारी होती व डाव्याकडील बाजू ही भंडारगडाकडे जाणारी होती. तिथे येऊन मी डावीकडील वाट निवडली व तिथून पुढे चालत चालत आल्यावर मला दगडी शिळा पाहायला मिळाल्या. त्याच्या पुढेच सदर, त्याच्या पुढे मला राजसदर पाहायला मिळाली व आणखी पुढे गेल्यावर मला काही मंदिराचे अवशेषही पाहायला मिळाले. त्यातील एक महादेवाचे मंदिरही होते. तिथून पुढे मला माहुलेश्वर मंदिराचे दर्शन झाले. मंदिरामध्ये शिवलिंगाचे दर्शन घेतले. मंदिराच्या खाली आपल्याला शिळा पाहायला मिळते व त्याच्यासमोरच मला तलाव पाहायला मिळाले. तलावाच्या काठावर मला एक बाण चिन्ह दर्शवणारे एक शिल्प पाहायला मिळाले. त्या साहाय्याने पुढे गेल्यावर मला दारू कोठार पाहायला मिळाला.
ते पाहून मी पुढे चालत चालत मला दोन भयानक असे दरवाजे पाहायला मिळाले. एक म्हणजे कल्याण दरवाजा व एक हनुमान दरवाजा पाहायला मिळाला. कल्याण दरवाजाकडे आपल्याला काही पाण्याचे टाके व अवशेष पाहायला मिळतात व हनुमान दरवाजाकडे आपल्याला खाली गुफा पाहायला मिळतात. कृपया मित्रांनो, हनुमान दरवाजा आणि कल्याण दरवाजा पाहायला जात असाल तर अवघड खूप वाट आहे, तर अनुभवी असाल तरच तुम्ही हा दरवाजा पाहायला जावा. त्या सर्व पाहून मी पुन्हा परतीचा प्रवास करण्यास सुरुवात केली. खाली उतरताना खूप पाऊसही लागत होता आणि त्यात माझे चप्पलही तुटले होते. बिनचपली मी गड उतरण्यास सुरुवात केली, पण मजाही वेगळी होत होती बिनचपली. गडाच्या बेस विलेज गावाकडे येऊन पोचलो व इथून मला खाली उतरल्यावर मला आसनगावला जाण्यासाठी भिवंडी येथील काही मित्रांनी मला लिफ्ट दिली. त्यांनी मला वासिद या रेल्वे स्टेशनला आणून सोडले. त्यांचे धन्यवाद व आभार मानून मी त्या रेल्वे स्टेशनवरून 6:45ची दादरला जाणारी ट्रेन पकडली. पुन्हा भेटू एका नवीन प्रवासात. जय शिवराय मित्रांनो.